गदिमा म्हणजे भावगीतातले सिद्धहस्त कवी. मनातील भावनांचे अनेक नाजूक पदर त्यांनी गीत रामायणातील व्यक्तिरेखा रेखाटण्यासाठी वापरलेत. कौसल्येची मातृत्वाची ओढ, शबरी, अहिल्या, सीता, अहो इतकंच काय, शूर्पणखेचे भाव देखील त्यांनी गीतातून अगदी अचूकपणे टिपलेत. दशरथ राजाने पुत्रप्राप्तीसाठी गुरुजनांच्या साक्षीने अश्वमेध यज्ञाचा यज्ञाश्व सोडला. पूर्वी मनोकामना पूर्ण करण्यासाठी यज्ञसंस्कार करण्याची प्रथा होती. दशरथाला कोणीही शत्रू नव्हता, त्यामुळे एका वर्षाने तो अजिंक्य अश्व परतला. यज्ञाची सांगता करण्यासाठी ऋष्यशृंग मुनींनी सगळी तयारी केली आणि यज्ञाची पूर्णाहुती होत असतानाच एक रक्तवर्णीय तेजस्वी यज्ञदेव अग्नीतून प्रकटले आणि म्हणाले, दशरथा, मी तुझ्यावर प्रसन्न झालोय. तू तुझ्या तीनही राण्यांना पुत्रप्राप्तीसाठी या सुवर्ण थाळीतील खीर दे. त्या यथासांग प्रसूत होतील आणि त्यांच्या पोटी चार महान योद्धे जन्माला येतील.
I need to go to the car. I'll be back, okay? Very quickly.
दशरथा दशरथाघेहेंपायसदान, पायसदान, दशरथाघेहेंपायसदान, पायसदान, तुझ्या यज्ञी मी प्रकट झालो, तुझ्या यज्ञी मी प्रकट झालो, हा माझा सन्मान. दशरथा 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 घे हे पायसदान, पायसदान. श्री विष्णूंची आज्ञा म्हणून आलो मी हा प्रसाद घेऊन. श्री विष्णूंची आज्ञा म्हणून आलो मी हा प्रसाद घेऊन. या दानासी लगा नाम, या दानासी लगा नाम, अनसे उपमान. दशरथा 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 घे हे पायसदान पायसदान. परात घेही सुवर्णस्थाली, दे राण्यांना क्षीर आतली. परात घेही सुवर्णस्थाली, दे राण्यांना क्षीर आतली. कामधेनूच्या दुधा भुनली, कामधेनूच्या दुधा भुनली, तुळसीचे बलवान. दशरथा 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 घे हे पायसदान पायसदान. राण्या करतील पायस भक्षण, उदरी होईल वंशारोपण. राण्या करतील पायस भक्षण, उदरी होईल वंशारोपण. त्यांच्या पोटी जगा येतील, त्यांच्या पोटी जगा येतील, मोठे चार महान. दशरथा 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 घे हे पायसदान पायसदान. प्रसवतील त्या तिन्ही देवी, श्री विष्णूंचे अंश मानवी. प्रसवतील त्या तिन्ही देवी, प्रसवतील त्या तिन्ही देवी, श्री विष्णूंचे अंश मानवी. धन्य दशरथा तुला लाभला, धन्य दशरथा तुला लाभला, दोन पित्याचा मान. दशरथा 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 घे हे पायसदान पायसदान. कृतार्थ दिसती तुझी लोचने, कृतार्थ मीही तुझ्या दर्शने, कृतार्थ दिसती तुझी लोचने. हा आ आ आ, कृतार्थ दिसती, कृतार्थ दिसती, कृतार्थ दिसती तुझी लोचने. आ आ आ आ, कृतार्थ दिसती, कृतार्थ दिसती, कृतार्थ दिसती तुझी लोचने, कृतार्थ मीही तुझ्या दर्शने. दे आज्ञा मज कृपा, दे आज्ञा मज कृपा, पाहतो धरणी अंतर्धान. दशरथा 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 घे हे पायसदान पायसदान दशरथा.